हवेली पंचायत समितीचे सर्वात तरुण माजी उपसभापती, त्याचबरोबर या हवेली तालुक्यामध्ये म्हणजे आपण जर बघितलं लोहगाव आणि वाघोलीमध्ये आधुनिक श्रावणबाळ अशी उपाधी मिळवलेले आणि प्रभाग क्रमांक 3मधून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये इच्छुक उमेदवार असलेले बंडू शहाजी खांदवे हे माझ्यासोबत आहेत. बंडू भाऊ, तुमचं TIMES OF PUNEमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
तुम्ही सर्वात तरुण सभापतीपद भूषवलेलं आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून, यात्रेच्या माध्यमातून असू द्या, सामाजिक कार्याच्या माध्यमातून तुमची एक वेगळी ओळख लोहगावमध्ये निर्माण झालेली आहे. परंतु लोहगाव हे 2017 साली ह्याच्यामध्ये आलेलं आहे महापालिकेमध्ये. आणि मला एक तुम्हाला जनरली असं जस्ट प्रश्न विचारायचा आहे की लोहगावला महापालिकेत आणण्याच्या पाठीमागं तुमचं योगदान काय आहे?
नक्कीच लोहगावला पुणे महानगरपालिकेत आणण्यासाठी मी खूप मेहनत घेतलेली होती. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, लोहगाव असेल, वाघोली असेल, हा शहरालगतचा जो परिसर आहे, ही जी गावं आहेत, आता ही गावं राहिली नाहीत, ही पुणे शहराची उपनगरं झालेली आहेत. खूप झपाट्याने या गावांमध्ये नागरीकरण होतं आहे आणि पूर्वी इकडे ग्रामपंचायती होत्या, परंतु ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विकास काम करायला खूप मर्यादा येत होत्या आणि मग ह्या गावात वाढतं शहरीकरण आणि मग आपण पाहतो की बा पुणे शहरामध्ये धनकवडी आहे, हे म्हणजे वेल प्लॅन न डेव्हलप झालेलं गाव आहे ते. मग अशाच धनकवड्या पुणे शहराच्या आजूबाजूला तयार होऊ शकतात याची भीती किंवा धास्ती आम्हाला वाटत होती.
धनकवडी आता ह्याच्यामध्ये आहेच ना, महापालिकेमध्ये आहे.
हा, म्हणजे धनकवडी ग्रामपंचायतमध्ये येण्याच्या पालिकेत येण्याच्या अगोदरच तिथे बऱ्यापैकी डेव्हलपमेंट झाली होती. त्याच्यामुळे तिथे जी परिस्थिती होती ती आमच्या परिसरात उद्भवू नये म्हणून आम्ही काय केलं, मी साधारणतः सप्टेंबर महिन्यामध्ये 2015च्या तत्कालीन पालकमंत्री आदरणीय गिरीश भाऊ बापट यांना जाऊन भेटलो की भाऊ, ही गावं पुणे महानगरपालिकेत समाविष्ट करणं खूप गरजेचं आहे. पहिल्यांदा आम्ही बापट साहेबांना भेटलो आणि तदनंतर निदर्शनास आलं की राज्य शासन पण म्हणावं असं सकारात्मक प्रतिसाद देत नव्हतं, म्हणून पुणे महानगरपालिकेत ही गावं समाविष्ट करण्यासाठी आम्ही कृती स्थापन केली, कृती समिती स्थापन केली.
आम्ही म्हणजे कोण? म्हणजे तुम्ही वैयक्तिक एकटे होतात? म्हणजे आम्ही म्हणजे तुमच्यासोबत काही लोक असतीलच ना लोहगावमधील स्थानिक.
कृती समितीमध्ये ही 34 गावांचा विषय होता. त्या 34 गावामध्ये आदरणीय श्रीरंग चव्हाण पाटील धायरीचे यांच्या मार्गदर्शनाखाली कृती समिती स्थापन केली आणि लोहगावमधून मी एकमेव व्यक्ती होतो हे गाव पालिकेत घेण्यासाठी आणि वाघोलीतून देखील की ही गावं पालिकेत घेण्यासाठी मी असा एकमेव व्यक्ती होतो की त्या कृती समितीमध्ये आम्ही जाऊन वेळोवेळी ती कामं केली आणि पर्यायाने गाव पालिकेत घ्यायला राज्य शासन चालढकल करत होतं.
मग आम्ही ग्रामपंचायतच्या इन बिटवीन इलेक्शन्स लागल्या 17मध्ये, परंतु आम्ही ग्रामपंचायतच्या इलेक्शनवरती देखील बहिष्कार टाकला. आम्हाला ग्रामपंचायत नकोच होती, आम्हाला पुणे महानगरपालिकेत समाविष्ट होणं गरजेचं होतं. त्याशिवाय हे लोहगाव वेल प्लॅन डेव्हलप होऊ शकत नव्हतं, किंबहुना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फंड येऊ शकत नव्हता. म्हणून पुणे महानगरपालिकेत जाण्यासाठीच आम्ही राज्य शासनाकडे पाठपुरावा करत होतो, परंतु राज्य शासन आम्हाला म्हणावा तसा प्रतिसाद देत नसल्यामुळे आम्ही शेवटी हायकोर्टाचे दरवाजे ठोठवले. आणि मला अभिमान वाटतो, हे संपूर्ण लोहगाव असेल, वाघोली असेल, ही गावं पुणे महानगरपालिकेत घेण्यासाठी जवळजवळ पदरचे 17-18 लाख रुपये खर्च करून हायकोर्टामध्ये ही गावं पुणे महानगरपालिकेत 4 ऑक्टोबर 2017ला पहिल्यांदा 11 गावं आणि तदनंतर पुढच्या टप्प्यामध्ये 2021ला वाघोलीसहित इतर उर्वरित गावं ही पुणे महानगरपालिकेत समाविष्ट केली. आणि माझ्या राजकीय जीवनामध्ये सर्वात मोठा आणि यशस्वी जो टप्पा असेल ती पुणे महानगरपालिकेत ह्या गावांचा समाविष्ट करून घेणे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मला आवर्जून सांगायची आहे की आज जरी पुणे महानगरपालिकेच्या इलेक्शन्स लागले असतील, अनेक उमेदवार या परिसरामध्ये उमेदवारीसाठी किंवा मतदारांच्या जाणार आहेत, परंतु ह्या गावांचा विकास करण्यासाठी मात्र मी असा एकमेव व्यक्ती होतो की हायकोर्टापर्यंत जाऊन ह्या गावांचा पुणे महानगरपालिकेत समाविष्ट करू शकलो. याचं मला ह्या कार्याचा मला विशेष आनंद होत आहे. नक्कीच ह्या कार्यामध्ये मी स्वतःला भाग्यवान समजतो की ह्या कार्यामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली.
ज्या पद्धतीने तुमचं आता या म्हणजे जे काही आता लोहगाव आहे किंवा लोहगावाचा जे प्रभाग डिक्लेअर केलेला आहे, त्याच्यामध्ये तुमचं ज्या पद्धतीने तुम्ही सर्वसामान्य लोकांच्या गाठीभेटी घेता, सगळ्यांच्या गरजा तुम्ही म्हणजे पूर्ण करताय, हे असं दिसतं आम्हाला. पण ॲक्च्युअल आत्ता जे काही लोहगावमध्ये जे मूलभूत प्रश्न आहेत सर्वसामान्य लोकांसाठी, जसं काय रस्ते, पाणी आहे, वीज आहे, लाईट आहे, आम्ही आमच्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून इथल्या सर्व इच्छुक उमेदवारांना आम्ही हेच प्रश्न विचारतो. त्याबद्दल जे काही मी आत्ता विचारलं तुम्हाला, मूलभूत गरजा ज्या आहेत, मूलभूत प्रश्न जे आहेत, त्याबद्दल तुमचा अजेंडा काय असणार आहे?
नाही, मूलभूत प्रश्न खूप समस्या होत्या मूलभूत प्रश्नांच्या बाबतीत, म्हणून तर गाव पुणे महानगरपालिकेत समाविष्ट करणं गरजेचं होतं.
तरी आता टॅक्स, तरी महापालिका टॅक्स घेऊन ज्या सुविधा आहेत त्या सुविधा तुमच्या लोहगावकरला मिळत नाही, हे सगळ्यांचेच म्हणजे हे आहे.
आणि ते दादा तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे, मोठ्या प्रमाणात टॅक्स घेतला जातो आहे आणि तेवढ्या प्रमाणात सुविधा मिळत नाहीत, परंतु सुविधा मिळवून देण्यासाठी सुविधा विकास करणं ही काही जादूची कांडी नाही आहे. आपल्या परिसरामध्ये भामा आसखेडसारखी योजना आदरणीय अजितदादा या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि त्यांनी जवळजवळ 650 कोटीची योजना ही भामा आसखेडची योजना फक्त लोहगाव आणि वाघोली परिसरासाठी मंजूर केलेली आहे. आज मला सांगा, हे 650 कोटी रुपये कुणाच्या तरी नागरिकांच्या टॅक्समधूनच आलेले आहेत ना, म्हणूनच आज आपल्या लोहगावला पाणी येते. त्याच्यानंतर आदरणीय तदनंतरच्या कालामध्ये पुन्हा एकदा दादांनी बजेटच्या माध्यमातून लोहगावला पुणे महानगरपालिकेच्या बजेटमध्ये विशेष तरतूद प्रोजेक्टमध्ये केली आणि पाण्याच्या टाक्या बांधण्यासाठी आणि डिस्ट्रीब्युशन्स लाईन टाकण्यासाठी जवळजवळ 384 कोटीचा निधी दिला. मला सांगा, एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी हा गावाला मिळतोय, हे कॉर्पोरेशन असल्यामुळेच शक्य झालं. जर ग्रामपंचायतीमध्ये असतं तर मला सांगा साहेब तुम्ही की एवढा मोठ्या प्रमाणात निधी मिळाला असता का? तदनंतरच्या कालामध्ये ड्रेनेज लाईनसाठी सुद्धा पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आदरणीय सुनील अण्णा टिंगरे यांच्या प्रयत्नातनं जवळजवळ 160 कोटीचा निधी ड्रेनेज लाईनसाठी या लोहगाव परिसराच्या नागरिकांच्या सुविधांसाठी मिळालेले आहे. मला सांगा, पाण्याचा मुख्य प्रश्न होता, आज पाण्याच्या टाक्याचे कामं चालू आहेत. जवळजवळ लोहगावमध्ये 90% नव्या पाण्याच्या लाईन्स टाकून झालेल्या आहेत. एकदा टाक्या झाल्या की मात्र लोहगावच्या प्रत्येक भागाला मोठ्या प्रमाणात पाणी मिळणार आहे. ते लवकरच्या काळामध्ये ते पूर्ण होणार आहे. अनेक ठिकाणी ड्रेनेज लाईनची कामं चालू आहेत. शेवटी विकास करण्यासाठी पहिली कामं अंडरग्राऊंड ज्या सर्व्हिसेस असतात, विशेषतः ड्रेनेजला असेल, पाण्याच्या लाईन्स असेल, ह्या पाण्याच्या लाईन टाकल्यानंतर अनेक ठिकाणी रस्त्याची कामं जी प्रलंबित झालेली होती ती कामं देखील आता पूर्ववत परत चालू करतोय. म्हणजे बेसिक मुद्दे जे आहेत, ड्रेनेज असेल, पाणी असेल, रस्ता असेल, स्ट्रीट लाईट्स असेल किंवा वाहतुकीचे प्रश्न, हे 5 मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठीच आम्ही पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून हे प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणूनच मी लोहगावातील तमाम नागरिकांना विनंती करणार आहे की गाव जर आपलं पालिकेत आलेलं आहे, मग आपण टॅक्स दिलेलाच आहे. मोठ्या प्रमाणात पुणे महानगरपालिकेने आपल्याकडे टॅक्स वसूल केलेला आहे, परंतु ही विकासाची गंगाजळी किंवा विकास हा प्रत्येकाच्या दारापर्यंत येतोपर्यंत माणसाला समाधान म्हणजे त्याचं ते आनंद मिळत नाही. परंतु मी तुम्हाला शाश्वती देतो, येणाऱ्या नजीक काळामध्ये प्रत्येक घरामध्ये नळाचं कनेक्शन असेल, प्रत्येक गल्लीमध्ये रस्ते डांबरी झालेले असतील, प्रत्येक गल्लीमध्ये ड्रेनेज लाईन झालेले असेल आणि प्रत्येक गल्लीमध्ये स्ट्रीट लाईटची कामं झालेली असतील. अशी ही मूलभूत जी कामं आहेत ही कामं करण्यासाठीच पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. मला माहिती आहे लोहगावातील नागरिक खूप सुज्ञ आहेत, त्यांना सर्वांना माहिती आहे हे गाव पुणे महानगरपालिकेत घेण्यासाठी कुणी प्रयत्न केलेले आहेत हे सुज्ञ नागरिकांना अतिशय छान पद्धतीने माहिती आहे. त्यामुळे सुज्ञ नागरिक मी केलेल्या कामाची पावती मला दिल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मला या ठिकाणी वाटतो.
कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी सतीश राठोड, ब्युरो चीफ. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.